एक राजा होता जो अत्यंत दयाळू, शूरवीर आणि प्रजेला प्रत्येक अडचणीत मदत करणारा असा राजा होता. अत्यंत कुशल असं त्याचं नेतृत्व होतं, पण त्याचं वय झालं होतं. त्याच्या वाढत्या वयामुळे त्याला एक चिंता कायम असायची आणि ती म्हणजे त्याच्यानंतर प्रजेची काळजी घेणारा व्यक्ती कोण असेल. कारण राजाला मुलगा नव्हता. राज्याची जबाबदारी कोणावर सोपवावी म्हणजे आपल्याला संन्यास घेता येईल. राजाला सुंदर अशी एक राजकन्या होती. ती खूप हट्टी आणि रूपवान होती. त्यामुळे राजाने आपल्या सर्व मंत्र्यांची एक बैठक बोलावून त्यांना कळवले, जो व्यक्ती उद्या सकाळी सर्वात अगोदर आपल्या राजवाड्यात प्रवेश करेल त्या व्यक्तीला मी राज्याचा नवीन राजा म्हणून घोषित करेल आणि माझ्या राजकन्येचा त्या व्यक्तीसोबत विवाह लावून देईल आणि मी राजसन्यास घेईल. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सर्व योजनांची अंमलबजावणी झाली. काही वेळाने सैनिकांनी एका फाटके कपडे परिधान केलेल्या व्यक्तीला राजासमोर उभा केला आणि राजाला कळवले की हाच व्यक्ती सर्वात प्रथम राजवाड्यात शिरला आणि ठरल्याप्रमाणे त्या व्यक्तीचा राज्याभिषेक राजाने करून दिला आणि राजकन्येशी त्याचा विवाह लावून दिला. विवाह लावून दिल्यानंतर राजा वनवासात संन्यास घेऊन निघून गेला. हळूहळू वेळ जाऊ लागली आणि राजकन्येशी विवाह केलेला युवक राजा संपूर्ण राज्याची जबाबदारी ही नीटनेटकी सांभाळू लागला आणि प्रजेची सेवा करू लागला. त्या राजवाड्यात एक लहानशी खोली होती, जिच्या कुलपाची चावी राजाकडे कायम असायची. राजा ती चावी कमरेला बांधून ठेवत असे. आठवड्यातून एक दिवस नक्की तो या खोलीमध्ये जात असे. साधारणतः एक अर्धा तास तो खोलीत एकटा थांबत आणि थोड्या वेळाने पुन्हा बाहेर येऊन खोलीच्या दरवाजात एक कुलूप लावून चावी कमरेला बांधून पुन्हा आपल्या कामाला आपल्या राजभवनात येऊन सुरुवात करत असे. युवक राजाच्या या अशा कृत्याबद्दल राज्याच्या सेनापतीने खूप वेळा निरीक्षण केले, परंतु त्याला एक कुतूहल कायम वाटत होते की राजाचा सर्व खजिना जिथे आहे त्याची चावी राज्याच्या खजिनदार मंत्र्याकडे आहे, सैन्याच्या सर्व शस्त्र ज्या ठिकाणी आहे त्याची चावी माझ्याकडे आहे, राज्याचे सर्व महत्वाचे कागदपत्र प्रधानाकडे आहे. एवढे सर्व असूनही राजा हा एका लहानशा खोलीमध्ये प्रत्येक आठवड्याला येऊन काय करत असतो तेही न चुकता. दर आठवड्याचा नित्यक्रम पाहून शेवटी सेनापती एक दिवस धाडस करून राजाला विचारले, माफ, परंतु या खोलीत अशी कुठली वस्तू आहे जिच्या सुरक्षेसाठी आपण कायम प्रत्येक आठवड्याला येथे येता? राजा रागाने लाल बुंद होतो आणि चिडून सेनापतीला बोलतो, या गोष्टीशी तुझा काहीही एक संबंध नाही आणि भविष्यात असे प्रश्न मला पुन्हा विचारायचे नाही. या अशा बोलण्याने तर सेनापतीचे कुतूहल आणखीन वाढले आणि त्याचा संशय राजावर अजून बळावला. हळूहळू राजाच्या सर्व मंत्र्यांनी, राजभवन सदस्यांनी राजाला हा प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, पण कुणीही त्या खोलीचे रहस्य जाणू शकले नाही. हा हा म्हणता ही गोष्ट राणीकडे पोहोचली आणि तिनेही त्या खोलीचे रहस्य त्या राजाला विचारले. परंतु राजा आपल्या मतावर कायम ठाम राहिला. त्याने तिलाही ह्या गोष्टी सांगण्यास नकार दिला. परंतु आपल्याला माहितीच आहे, स्त्री हट्टापुढे कुणाचं चालतं का कधी? राणी हट्ट करतच राहिली. अन्न पाण्याचा तिनं त्याग केला. त्याचं कारण होतं फक्त त्या खोलीचं रहस्य जाणून घेणे. आणि शेवटी राजा तिच्या हट्टाला वैतागला. आपल्या महाराणीला, सेनापती आणि इतर मंत्र्यांना घेऊन तो त्या खोलीजवळ आला. खोलीचा दरवाजा उघडून सर्वांना आत जाण्यास सांगितले. जेव्हा सर्वजण आत त्या लहानशा खोलीत आले तेव्हा त्यांना सर्वांना धक्का बसला, कारण आत खोलीत काहीच असं नव्हतं शिवाय एक फाटके तुटके कपडे सोडून, जे एका भिंतीच्या खुंटीला अडकवून ठेवले होते. मंत्र्याने राजाला विचारले, महाराज, या खोलीत तर काहीच नाहीये राजन. राजाने त्या खुंटीवर टांगलेले फाटके तुटके कपडे हातात घेतले आणि उदास स्वरात बोलला, मंत्री, हे माझे सर्वस्व आहे. जेव्हा जेव्हा मला माझ्यात अहंकार जाणवू लागतो तेव्हा तेव्हा मी येथे या खोलीत येऊन या माझ्या कपड्यांना न्याहाळत बसतो. तेव्हा मला आठवते की राजा होण्या अगोदर मी याच फाटक्या कपड्यात या राज्यात प्रवेश केलेला होता आणि हे आठवून माझा घमंड गायब होतो, नष्ट होतो आणि म्हणूनच मी इथे आठवड्यातून एकदा येऊन पुन्हा माझ्या कामाला लागत असे. सर्वांना आपली चूक कळाली आणि राजाप्रती त्यांच्या मनात अजूनही आदर वाढला. थोडक्यात या कथेचा तात्पर्य असा, अहंकार एका आगीच्या समान असतो. तो कायम आपल्या गरमीने, दाहाने, झळईने माणसातील माणुसकी जाळून खाक करत असतो. वास्तवात अहंकार हा दोषापासून दूर राहणाराच व्यक्ती सर्वश्रेष्ठ असतो. आपल्या पदाचा, वयाचा, मिळालेल्या प्रतिष्ठेचा कधीही गर्व आणि अहंकार करू नये. सदैव नम्र, शांत आणि परोपकारी राहावे.